सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळची रोजचीच कामं, आमचं झाडून हे झालेलं सगळं, मामा धार काढतायत आणि ह्यांची घाई काय असते बघा दूध प्यायची. कधी धार काढतायत कधी दूध प्यायला भेटतं. पण कसं होतं, रोज बसलेले असते बरं का शाण्यासारखे, आज जरा थोडंसं वेड्यासारखं करायला लागले. तिकडं बोलून घेतलं, कारण गाय काय करते, मध्ये कोण गेलं की धार काढून देत नाही, मग बोंबललं त्यांचंही दूध हे झालं ना, आम्हालाही दूध नाही, फक्त मग वासराला प्यायला द्यायचं. एकतर आम्ही जास्त दूध काढत नाही, जेवढं आम्हाला चहाला किंवा खाण्यासाठी आणि ह्यांना पिण्यासाठी जेवढं लागतं तेवढंच काढतो, बाकी सगळं त्या गाईच्या वासराला मग प्यायला द्यायचं. आता दही पण लावायचं बंद केलं आहे मी, कारण ते मोठं झालं, त्याची भूक वाढली, मग त्याच्यामुळे त्याला दूध जास्त लागतं. चला तर आता मला आज जायचं आहे लग्नासाठी बार्शीला, त्याचाच सगळा गोंधळ चालू आहे. उरकायचं आहे, 11 वाजेपर्यंत निघायचं आहे. मामांसाठी असा चहा, म्हणजे सगळ्यांना चहा ठेवला आहे आम्हाला. गणेश गेलेला आहे क्लासला, तिकडून तसा तो शाळेत जातो. आणि हे केलं आहे मामांना आता चहा देते आणि मग स्वयंपाकात काय बनवायचं बघते. आज काय हे तिघंच जेवायला, तर आम्ही दोघं जाणार आहे लग्नासाठी. पिल्लं बघा निवांत दूध पिऊन झोपलेत. मामाला चहा करून दिला. सुंदर असं सकाळचं गावाकडचं वातावरण. तर आत्या म्हणल्या आज मुगाची भाजी बनवूया. हे मला ना मामांच्या बहिणीने दिलेले रानातले मूग होते, हिरवे मूग आहेत हे. मी आता पुढच्या वर्षी रानात जे लावणार आहे ते पिवळे मूग लावणार आहे, ते गावरान असतात, हे पण छान आहेत चवीला. मग ते निवडून घेतलेत. कच्च्या मुगाची भाजी कशी करायची हे तुम्हाला मी दाखवते. तर आत्याने काय केलं, मूग भाजून शिजायला घातलेत. हे कसे झोपलेत बघा निवांत. तर मूग भाजून शिजायला घातले. आत्या गेल्या मामांना मदत करायला, मामा चहा घेऊन गाई धुवायला गेलेत. एक एक एकाला धुतायत. इकडं ह्या कारवडीला बांधलंय धुवून आणि खोंड जे होतं म्हणजे वासरू, त्याला धुवून त्याच्या जाग्याला नेऊन बांधून आलेत. स्वच्छ मामा काय करतात, वेळ मिळेल तेव्हा अशा गाई धुवून काढतात. तर चला आपले मगाशी आत्यानी शिजायला घातलेले मूग बघूया शिजलेत का. हे मूग आहेत ना, जर शिजले आणि त्याच्यावरती मीठ टाकून खाल्लं ना, ते पण चवीला खूप छान लागतात. तर मी कशी ही गावाकडच्या पद्धतीची अशी भाजी आहे की भाजून धुवून शिजवायचे आणि मग त्याचं रस्सा भाजी बनवायची. तर हे करायचे, आता तयारी करून घेते भाजीची, तोपर्यंत चपात्या बनवून घेते. आत्यानी पीठ मळून ठेवलं होतं, चपात्या केल्या कारण ह्यांना भूक लागली. आता दूध हे झालेलं आहे, चपात्या बनवले, शेवट छोटी चपाती आहे, कढई ठेवली आहे भाजीसाठी. आत्यानी मला काय केलं, सगळी तयारी करून दिली, लसूण सोलून कुटून दिला, उसळसाठी थोडे मूग बाजूला काढले, कांदा बारीक चिरून दिलेला आहे. तर मी आता भाजीला फोडणी घालते. कढईमध्ये तेल घातले, जिरे मोहरी, कांदा घालते, कढीपत्ता घालते आणि मग हा टेचलेला लसूण घालते. तर खूप छान अशी भाजी होती, तुम्ही करून बघा. आणि हिरवी मिरचीची तर एकच नंबर भाजी होती, पण आता मिरची नाही त्याच्यामुळे मी कांदा आणि इसराची बनवणार आहे. तर छान आपला कांदा असा परतून झालेला आहे, त्याच्यात मीठ घातले, शिजवता पण आपण थोडंसं मीठ घालायचं. तर मग आता फोडणीला भाजी घालते, जे शिजवलेले मूग होते, येसूर हळद मसाला घातल्यानंतर त्यातलंच मुगातलं थोडंसं पाणी मी ह्याच्यात घातले, कोथिंबीर पण घालून घेतले. कारण काय होतं मग मसाला जे आपला इसूर आहे तो करपतो, मग तसं नको म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलं. आणि आता भाजी फोडणीला घालते. चपात्या झाल्यात, आत्या आता भाकरी बनवतील, मी घेते माझं आवरायला, कारण मग जायला उशीर होईल. आवरायचं म्हणलं की आपल्याला माहितीच आहे, एक तर साडी घालायला अर्धाच्या तासच्या वर जातो मला तर. आणि मग आत्याने भाकरी बनवायला सुरुवात केली, मामा छान असं गरम गरम जेवायला बसलेत. माझं आवरलं, आवरलेलाचा व्हिडिओ जो आहे तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हे केलेला आहे, दाखवलेला आहे. लग्नाच्या तर पोचलो तर खूप सारी गर्दी होती, बसायला पण जागा नव्हता. मला खरं माझी मैत्रीण शोधायची होती, फोन लावला तर तिला ऐकायला येईना गाण्यांच्या आवाजामुळे. माझी मैत्रीण म्हणजे जवळच राहते, ती तुम्हाला माहितीच आहे, मी तिला तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर मस्त असं स्टेज वगैरे सजवलं होता. आता थोड्याच वेळात लग्न सुरुवात होईल, कारण आम्ही वेळेत पोचलो होतो, जास्त काही वेळ थांबावं लागलं नाही. बरोबर आम्ही गेलो तेव्हा नवरदेव आत एंट्री करत होता आणि आम्ही पण पोचलो. एक 10-15 मिनटं बसलो की तेवढ्यात सगळं लग्न सुरुवात झालेली होती. खूप छान अशा मंगलाष्टका वगैरे चालू होत्या. आणि मी स्टेजवर बघितलं तर नवरीची ही मैत्रीण आहे आलेली, इकडे बघा मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्या आहेत पूनमताई, तुम्हाला माहितीच आहे, ते यूट्यूबर गावठी पूनम असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. त्या लग्नाला आलेल्या होत्या. मग काय म्हटलं चला घेऊया यांना पण छान असं व्हिडिओमध्ये आणि नंतर भेटूयात जाऊन. मग मंगलाष्टिका शेवट शेवट लग्नाला हे झालेलं होतं, लागत आलेलं होतं. शेवटच्या मंगलाष्टिका झाल्यानंतर मी गेले स्टेजवर त्यांना भेटण्यासाठी. म्हणलं परत गडबडीमध्ये त्या जाणार आणि मग भेटायचं राहील, फोटो घ्यायचे राहतील. छान असे फोटो घेतले, भेटले त्यांच्यासोबत. आणि मग सगळं झाल्यानंतर रुखवताकडे आले. माझ्या आवडीचं जर काय असेल तर ते म्हणजे मस्त असं रुखवत बघायचं, काय त्याच्यात छान असं वेगळं नवीन काय काय केलं आहे. म्हणजे आपल्या मुलींच्या वेळेस पण आपल्याला आयडिया येते की हा बाबा हे त्यावेळेस होतं, आपण मग हे आत्ता म्हणजे करायला पाहिजे. तर असं मी सगळं बघत गेले. नंतर मग जेवण करायला लग्नामध्ये छान असं मग काय जेवणाचा बेत खूप छान होता. तिखटपुरी, बर्फी होती गोडमध्ये, शिरा, बासुंदी, सांबर, पुलाव, चपाती, मिक्स भाजी, असं छान जेवण होतं. आणि मग आलो घरी छान लग्न झाल्यानंतर. आणि मग आपली रानातली कामं काय संपतायत का? काय यायला आम्हाला 5 वाजले, पण चला म्हणलं हे ड्रिपरचे ड्रिप आहे त्याचे ड्रिपर काढून घेऊया, कारण ड्रिपर 1 रुपयाला एक असतो, त्याला भरपूर असे ड्रिपर होते. ड्रिप खराब झाली आहे, भंगारला घालून टाकायचे. मी यूजपर्यंत आत्याने ही बाजू आमची खुरपून झालेली आहे, पलीकडे आत्या खुरपतायत. हे पण थोडंसं आंब्याला संध्याकाळी पाणी सोडायचं आहे, त्याचंच त्यांचं नियोजन चालू आहे की कुठला पाईप हे बंद करायचं ते. आत्याने तिकडची बाजू मी यूजपर्यंत पूर्ण अशी खुरपलेली होती. अशी ही रानातली कामं काही संपत नाहीत. आणि कसं ह्या रानात आता आम्हाला लवकरच नीट करून लावायचं, पण आजचा दिवस कसा झाला लग्नामध्ये पूर्ण गेला. पण कसं आहे, आपण गेल्याशिवाय आपल्याकडे कोणी येणार नाही, म्हणून कसं आणि बोलवतात आपल्याला एवढं आवर्जून, तर जाणं गरजेचं आहे. संध्याकाळचं सुंदर असं गावाकडचं वातावरण कसं वाटलं सांगायला विसरू नका. आणि छान इकडे ज्वारीवर एवढी पाखरं असतात ना हो. तर मग चला भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.